SHABNAM NEWS आपले स्वागत. शबनमकरिता मी गजाला सय्यद. सध्या महाराष्ट्रात लोकसभेचे वारे जोरदार वाहत आहेत. पिंपरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष देवेंद्र तायडे निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहेत. वंचित बहुजन आघाडीचे ते माजी शहराध्यक्ष राहिले आहेत. पिंपरी विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव असल्याने आपणास उमेदवारी देण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. त्यांना मानणारा वर्ग पिंपरी विधानसभा मतदारसंघात मोठा आहे. निवडणूक लढविण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी आपली तयारी सुरू केली आहे. मतदारसंघातील नागरिकांच्या भेटीगाठी घेण्यावर त्यांनी भर दिला असून नियोजनबद्ध रणनीती आखण्यासाठी त्यांनी यंत्रणा उभारली आहे. आमच्या प्रतिनिधींशी त्यांनी संवाद साधला असता पिंपरी विधानसभा मतदारसंघ झोपडपट्टीमुक्त करण्याचा आपला मानस असल्याचे त्यांनी सांगितले.
काय सांगाल, आपण पिंपरी विधानसभा मतदारसंघ लढविण्यासाठी इच्छुक आहात?
पिंपरी विधानसभा मतदारसंघ हा इच्छुक असण्यामागचं कारण की या शहरामध्ये एक उच्चभ्रू असा वस्तीसुद्धा या ठिकाणी आहे. या मतदारसंघात प्राधिकरण असेल किंवा शाहूनगर असेल, संभाजीनगर असेल, त्याचप्रमाणे स्लम एरियासुद्धा फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. आणि त्या दोन्ही भागाचा विचार करून एक उच्चभ्रू आणि एक एकदम गरीब असा वर्ग या ठिकाणी राहत असल्यामुळं त्या सर्वांचा समतोल विकास करण्यासाठी मी या ठिकाणी उमेदवारीसाठी इच्छुक आहे.
आपण पक्षश्रेष्ठींकडे तशी मागणी केली आहे उमेदवारीसाठी?
मी रितसर आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष यांच्याकडे सुद्धा मागणी केलेली आहे, इच्छुक आहे म्हणून. आणि त्याचप्रमाणे जे पक्षाचे फॉर्म्स असतात इच्छुक उमेदवारीचे, ते सुद्धा मी या ठिकाणी इच्छुक उमेदवारीचा फॉर्म रितसर महाराष्ट्र कमिटी जयंत पाटील साहेब प्रदेश अध्यक्ष यांच्याकडे सुद्धा पाठवलेला आहे.
पिंपरी विधानसभा मतदारसंघात अशी कोणती विकास कामे व्हायला पाहिजे होती पण झाली नाही असं वाटतं?
पिंपरी चिंचवडचा विकास जो झालेला आहे तो महानगरपालिकेच्या माध्यमातून झालेला आहे, ज्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून विधानसभेचे जे लोकप्रतिनिधी निवडले जातात त्यांची कामं महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ज्या योजना या ठिकाणी शहरात यायला पाहिजेत त्या एकसुद्धा योजना या ठिकाणी आलेली नाही. आणि मग त्यामध्ये पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे. पाण्यासाठी जे काही नियोजन असलं पाहिजे, कारण पवना डॅम सोडलं तर या ठिकाणी कुठलंही गेल्या 50 वर्षात त्या पद्धतीचं नियोजन झालं नाही लोकप्रतिनिधीकडनं.
या ठिकाणी जे बंद जलवाहिनी व्हायला पाहिजे ती, तर या लोकप्रतिनिधी आमदारांच्या हिस्सेदारी आणि त्याच्या भांडणामध्येच ही जलवाहिनी म्हणजे पवना बंद जलवाहिनी ही रखडलेली आहे की ज्याच्यामुळं इथल्या नागरिकांचा कराचा पैसा तर फार वाया चाललेलाच आहे. त्याचप्रमाणे पाणी शुद्धीकरणासाठी जो खर्च येतो आहे आता सध्या तो सुद्धा कमी झाला असता, गेल्या 10 ते 15 वर्षात ती रखडलेली योजना आहे. तर ह्या सर्व गोष्टी लोकप्रतिनिधी आमदार म्हणून ह्या झाल्या पाहिजे होत्या, ते सुद्धा झालेलं नाही. या ठिकाणी ही मेट्रोपॉलिटन सिटी स्मार्ट सिटी म्हणून आता उदयाला येत आहे आणि अशा मेट्रोपॉलिटन स्मार्ट सिटीमध्ये एक गव्हर्मेंट इंजिनिअरिंग कॉलेज असलं पाहिजे, गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज असलं पाहिजे, इथं शिक्षणाच्या दर्जेदार सुविधा या ठिकाणी उपलब्ध झाल्या पाहिजेत, ते सुद्धा लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून या ठिकाणी झालेल्या नाही आहेत. या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचं काम लोकप्रतिनिधीचं आहे, ते सुद्धा लोकप्रतिनिधीकडनं रोजगाराच्या संधी तर दूरच, परंतु इथले जे काही छोट्या मोठ्या कंपन्या होत्या, लघुउद्योग होते, ते सुद्धा आज बाहेर गेलेले आहेत. आज त्यांचेसुद्धा लघुउद्योगसुद्धा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. हे लोकप्रतिनिधी म्हणून फार आम्हाला असं एक नागरिक म्हणून मला खेदानं सांगावं वाटतं की या शहराचा विकास हा लोकप्रतिनिधींनी त्यांच्या विकासाची दृष्टी ठेवून करायला पाहिजे, परंतु आजपर्यंत नालायक लोकप्रतिनिधी निवडून दिल्यामुळं या शहराचं, या पिंपरी चिंचवड विधानसभेचा खास करून पाहिजे तसा विकास झालेला नाही.
अच्छा. पक्षाने आपणास उमेदवारी दिल्यास आपण पिंपरी विधानसभा मतदारसंघाचा विकासात्मक काही दृष्टिकोन असेल काही किंवा अजेंडा असेल आपला तर?
मी आधीच सांगितलेलं आहे की हे शहर सध्या असमतोल म्हणजे एक उच्चभ्रू वस्ती या ठिकाणी आहे, प्राधिकरण शाहूनगर, संभाजीनगरसारखी, आणि मग दापोडीपासून तर कासरवाडी असेल, फुगेवाडी असेल, तुमच्या पूर्ण दत्तनगर, विद्यानगर हा भाग असेल, मोरवाडी असेल, भाटनगर, बौद्धनगर असेल, तर असे सर्वसामान्य जनता या ठिकाणी राहतं. तर या दोन्हीचा समतोल साधण्यासाठी मी नक्कीच विकासाच्या दृष्टीने या ठिकाणी जर मला संधी मिळाली तर नक्कीच विकास करण्यामध्ये मी सक्सेसफुल होईल. कारण की मी स्वतःसुद्धा एक सिव्हिल इंजिनियर आहे, माझं शिक्षण त्या पद्धतीने झालेलं आहे आणि एक शिक्षण झाल्यामुळं या शहराचा विकास एक चांगल्या पद्धतीने मी करू शकतो. मी आधीच सांगितलं, पण इथं पाण्याचं नियोजन आपण व्यवस्थित करू शकतो, कारण शुद्ध आणि मुबलक पाणी देणं हे सुद्धा लोकप्रतिनिधीचं काम असलं पाहिजे. जनतेला अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण ह्या मूलभूत गरजा पुरवणं हे त्या लोकप्रतिनिधीचं काम असतं. अन्नासाठी तर तुम्ही त्यांना रोजगार द्या, ती रोजगाराच्या माध्यमातून कामधंदे करून ती लोकं त्यांचं गुजराण करतील, पोटापाण्याचा प्रश्न मिटेल. वस्त्रसुद्धा ते त्यांच्या पद्धतीने घेतील, पण त्यांना हाताला काम द्या. निवारा जो आहे, निवाराचं सुद्धा पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी जागा फार उपलब्ध आहे.
या ठिकाणी बऱ्याचशा आरक्षित जागा आहेत घरांसाठी, पण त्यासुद्धा या ठिकाणी डेव्हलप करता लोकप्रतिनिधीला करायला मानसिकता नाही आहे. ते सुद्धा मी घरांचा प्रश्न या ठिकाणी म्हणजे एक या विधानसभेमध्ये कोणीसुद्धा बेघर राहणार नाही ही सुद्धा माझी योजना आहे आणि तीसुद्धा मी अंमलात आणू शकतो. आरोग्य जे आहे, आरोग्यसुद्धा आता मी सांगितलं की कॉर्पोरेशनचे जे काही हॉस्पिटल आहेत त्याच भरोश्यावर फक्त इथलं हे चाललेलं आहे आरोग्याची हे, परंतु महाराष्ट्र शासनाचं एक तरी हॉस्पिटल आजपर्यंत लोकप्रतिनिधींना का आणलं नाही? महाराष्ट्र शासनाचं एक चांगलं एक हॉस्पिटल, मोठं हॉस्पिटल की ज्यामध्ये सर्व सुविधा असतील ते हॉस्पिटल या ठिकाणी असलं पाहिजे. आणि म्हणून त्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा माझं आहे की मला जर संधी मिळाली तर मी ते सुद्धा पाऊल या ठिकाणी टाकणार आहे. आणि शिक्षणाचं
पिंपरी विधानसभा मतदारसंघात हां हां
सुद्धा फार या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी मेडिकल कॉलेज नाही गव्हर्नमेंट, इथे या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेज इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे.
हां
त्याचप्रमाणे जे गव्हर्नमेंटचे ज्या ज्या काही शैक्षणिक संस्था या ठिकाणी यायला पाहिजे, कारण मेट्रोपॉलिटन सिटी आहे, पुण्यामध्ये आहेत, पण मग पिंपरी चिंचवडमध्ये का नाहीत? कारण हे सुद्धा आता मोठं शहर झालेलं आहे. तर त्या दृष्टीने सुद्धा मी या ठिकाणी विचार करू शकतो.
पिंपरी विधानसभा मतदारसंघात शहराच्या मानाने झोपडपट्टींची संख्या जास्त आहे आणि झोपडपट्टी मुक्त शहर करण्यासाठी
नक्कीच तो सुद्धा मी जसं म्हटलं की घराचा, तर त्यामध्ये SRAचा आणि स्लमचा जो फार मोठा भाग या विधानसभेत आहे, तर माझी भूमिका पहिले हीच असेल की त्या स्लममध्ये जे जे कुटुंब राहतं त्या कुटुंबातला जो 18 वर्षापेक्षा मोठा झालेला आहे, कुटुंबातल्या त्या एकाला तर घर मिळणारच आहे, परंतु जो 18 वर्षापेक्षा मोठा आहे ते कुटुंबाची व्याख्या पहिले होणं गरजेचं आहे की त्या कुटुंबातल्या प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे, त्यांना फोटोपास मिळालं पाहिजे आणि त्यांना SRAच्या माध्यमातून घर मिळालं पाहिजे आणि ते घरसुद्धा राहण्याजोगं मिळालं पाहिजे, ना की एखादा खुराडा. राहण्याजोगं मिळालं पाहिजे की त्या ठिकाणी ती छोटंसं कुटुंब, 4 जणांचं कुटुंब त्या घरामध्ये चांगल्या पद्धतीने राहता येईल. आणि म्हणून कमीत कमी 500 स्क्वेअर फुटाचं घर या ठिकाणी SRAच्या माध्यमातून देण्याचा आणि ते सभागृहात मांडण्याचा माझा प्रयत्न असेल, हे सुद्धा या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून येत्या काळात मला जर लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी जर जनतेने संधी दिली तर SRAच्या माध्यमातून हे शहर झोपडपट्टी मुक्त केलं जाईल आणि प्रत्येक घरातल्या प्रत्येकाला या ठिकाणी SRAच्या माध्यमातून 500 स्क्वेअर फुटाचं घर दिले जाईल आणि सरसकट त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या अटीशर्ती न लागता सरसकट सर्वांना घरे दिले जातील, अशा प्रकारची सुद्धा माझी भूमिका आहे.
महायुती वतीने लाडकी बहीण योजना राबविण्यात येत आहे. 1500 रुपये दर महिन्या महिलांच्या खात्यात जमा होत आहेत. ते महायुतीला फायदेशीर ठरेल का?
किंवा महाविकास आघाडीला त्याचा काही
ही महायुती सरकारची जी लाडकी बहीण योजना आहे ती त्यांच्या मतांवर डोळा ठेवून काढलेली योजना आहे. ही त्यांची लाडकी खुर्ची योजना आहे. हे विधानसभेचं निवडणूक होईपर्यंत ही योजना ते राबवणार आहेत, कारण हे त्यांचं चायनाची गॅरंटी आहे. ज्याप्रमाणे चायनाची वस्तूची गॅरंटी असतं, काही दिवसाची असतं, ही सुद्धा यांची गॅरंटी निवडणुकीपर्यंत आहे लाडकी बहीण योजनेची. आमचं असं म्हणणं आहे की त्या कुटुंबाला जर तुम्हाला खरंच पैसे द्यायचे असतील तर ते जे गॅस सिलेंडरचे दर कमी करा, तर त्यांना त्याचा फायदा होईल. महागाई कमी करा, डिझेल पेट्रोलचे दर कमी करा. आमच्या मुलांच्या त्या लाडक्या बहिणीचं असं म्हणणं आहे की आमच्या मुलांना तुम्ही रोजगार द्या, हाताला काम द्या, म्हणजे आमच्या मुलांना परमनंट जर जॉब मिळाला कुठं ना कुठं तर त्या माध्यमातून आमचं पूर्ण कुटुंबाचं गुजराण होईल, पोटापाण्याचा प्रश्न मिटून जाईल. या 1500 रुपयात फक्त तुम्ही मतांवर डोळा ठेवून जर अशी योजना काढत असाल तर त्याचा फायदा महायुतीला होणार नाही आहे. फक्त महिला त्या लाडक्या बहीण ते पैसे घेतील, परंतु त्यांना जे हे गोष्टी करतील त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्यांची महागाई कमी करणं असेल, पेट्रोल दर डिझेलचे दर कमी करणे असेल, गॅस सिलेंडर ती जे करणार त्यांच्या पाठीमागं ते मतांच्या माध्यमातून ते उभे राहतील. आणि महाविकास आघाडी तुम्हाला या ठिकाणी ठामपणे सांगतो की महाविकास आघाडीच्या माध्यमातून ह्या सर्व गोष्टी केल्या जातील. आमच्या लाडक्या बहिणीला येणाऱ्या काही काळात नक्कीच चांगले दिवस आम्ही या माध्यमातून आणू. या लाडक्या बहीण ही फक्त लाडकी खुर्ची योजना आहे आणि ही चायना गॅरंटीसारखं असणार आहे, एवढं या ठिकाणी सांगतो.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.